आमची होळी चालू झाली. फोटोशूट चालू आहे पोरांचा. हे बघा. चला नदीवर जाऊया आता. भेटू आता नदीवर. निघाले आमच्या नदीवर. चला, नदीवर जायचं ना? मस्त मजा.
डुबक्या मारायला.
चला चला चला, उशीर झाला. तुझा पप्पा कधी येणार ग? चला चला नदीवर. नदी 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 पपड.
पप्पा, लवकर या.
ह्या वर्षीची रंगपंचमी खडवली. कलर ठेव तुझ्यापाशी. चला, नदीत जायचं ना तर तिथे जाऊ आपण. चला, पप्पाला दे गाठ मारायला. ओ चला. ए चिल्ली पिल्ली, जरा तिकडे बसा जरा पाण्यात.
ए, चड्डी बिड्डी घालू नको.
तिकडे नाही जायचं. त्या टायर बरोबर तू जाशील खाली टायरात ना निघून. ओ वल्ला करा की, वल्ला करा जरा.
Happy Holi, happy Holi, happy गाडीवर लक्ष ठेवा. काय करू? फोटो काढू, व्हिडिओ.
व्हिडिओ आहे की.
झाली होळी आमची. हो, चला की आता. ते बघा, निघायचं मन होईना होळीत. आले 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 आले. झाली का होळी?
होली रे होली पुन्हाची.
कलर सगळा गेला ना, सगळा कलर गेला आमचा.
खाली का सगळ्यांनी पुन्हाची पोली.
इकडून इकडून उजेड कुठं येतोय? सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आमचं होळी झालेली आहे.
हो, आम्ही आता होली करून मस्त नदीत उड्या मारून, भरपूर पाण्यात खेळून बिळून, एकदम कलर बिलर लावून मस्त चाललो आता आम्ही घरी.
घरी.
Bye bye.
Bye.
Bye bye.
बघा आमचा तक्षू कसा बसलाय टॉवेल मध्ये. तक्षू.
पाण्यात खेळायची हाऊस लई.